तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल जवादे, RJ marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर kharip pik vima 2025 चे अर्ज आता भरण्यास सुरुवात झाली आहे. तर हे अर्ज 1 जुलैपासून 31 जुलैपर्यंत म्हणजेच एक महिन्याच्या कालावधीत तुम्हाला हा खरीप पीक विमाचा अर्ज भरायचा आहे. तर हा अर्ज तुम्ही तुमच्या मोबाईलने क्रॉप इन्शुरन्स या ॲपद्वारे किंवा ब्राउझरवर जाऊन सुद्धा तुम्ही भरू शकता, किंवा तुम्हाला ते जमत नसेल तर CSC सेंटरवर जाऊन सुद्धा तुम्ही तुमचा पीक विमा अर्ज भरू शकता. तर हा पीक विमा भरण्यासाठी शेतकऱ्याकडे शेतकरी ओळखपत्र म्हणजेच ॲग्रिस्टॅक फार्मर ID असणे आवश्यक आहे. तर त्याचबरोबर शेतकऱ्यांचे आधार कार्ड, शेतीचा सातबारा व आधार लिंक असलेले बँक खाते व तुमच्या आधार कार्डला लिंक असलेला तुमचा मोबाईल नंबर हे असणे गरजेचे आहे. तर आता या अगोदर आपण 1 रुपयामध्ये पीक विमा अर्ज भरत होतो, तो आता बंद करण्यात आला आहे. तर आता तुम्हाला खरीप पिकासाठी 2% व रब्बी पिकासाठी 1.5% व खरीप व रब्बी हंगामातील नगदी पिकासाठी 5% रक्कम तुम्हाला भरावी लागणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला तुमच्या पिकाची ई पीक पाहणी करणे सुद्धा बंधनकारक करण्यात आली आहे. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या पिकासमोर उभे राहून तुमच्या पिकाचे फोटो काढून तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे. तर त्यानंतर पात्र पिके, तर पात्र पिकामध्ये भात म्हणजेच धान, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, मका, तूर, मूंग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, तीळ, कारडे, कापूस व कांदा या अधिसूचित पिकांसाठी अधिसूचित क्षेत्रातील शेतकऱ्यांना भाग घेता येणार आहे. तर ही होती पीक विमा संदर्भात थोडक्यात माहिती. तर माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व ही माहिती तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर जरूर करा व अशीच माहितीची व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.